तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा बँक खात्यात आलेला आहे, तर तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे व यामध्ये बरेच जिल्हे वगळण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये याप्रमाणे पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर पीक विमा कंपनीने जे हात मोकळा सोडलेला आहे, तर आता दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे पैसे आलेले आहेत. तर दोनशे सहासष्ट कोटी रुपये जे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा झालेले आहेत. जे की उर्वरित शेतकऱ्यांना आठ दिवसाच्या आत पीक विमा त्यांच्या बँक खात्यात व बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. तर असं सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात या आठ दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं अग्रिम पीक विमा त्याचप्रमाणे खरीप पीक विमा इथं जमा होणार आहे. तर दोनशे सहासष्ट कोटी रुपये जे की इथं वाटप जे सुरू झालेलं आहे, तर दहा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं पीक विमा आज जमा होईल. तर आज म्हणजे सुरुवात झालेलीच आहे. तर तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर बरेच जिल्हे यामधून व बरेच शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. तर पात्र आणि अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा अपडेट केलेलीच आहे आपल्या चॅनलला. तर लवकरात लवकर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.